नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिले होते की कसे शुद्धोधनाने गौतम बुद्धासाठी एक अरहंतपुराची स्थापना केली होती आणि त्या अनंतपुरामध्ये त्याने खूप साऱ्या सौंदर्यवतींना ठेवले होते आणि त्या सौंदर्यवतींना एकच काम सांगितले होते की त्यांनी गौतम बुद्धांना भाळवण्याचा प्रयत्न करावा आणि सुख उपभोगाच्या जीवनात त्याला अडकून ठेवावे, जेणेकरून तो वैराग्याच्या किंवा संन्याशी मार्गाला जाणार नाही. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत त्यावेळी सौंदर्यवतीने गौतम बुद्धाला कशा प्रकारे भाळवण्याचे प्रयत्न केले आणि एवढं भाळवण्याचे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा गौतम बुद्ध हा त्यांच्या जाळ्यात अडकला नाही, उलट त्यांना असे काही उत्तर दिले जेणेकरून त्या स्तब्ध झाल्या. मित्रांनो, पुढची गोष्ट ऐकण्याच्या पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात bodhiyug.
Bodhiyug, Buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
राजा शुद्धोधनाच्या सांगण्यावरून पुरोहित उदयनाने सर्व सौंदर्यवतींना राजपुत्राला म्हणजेच गौतम बुद्धाला कशा प्रकारे वश करायचे हे समजून सांगितले. मग नंतर राजपुत्राला वश करण्यासाठी आपले सर्व सामर्थ्य पणास लावण्याची सगळ्या सौंदर्यवतींनी निश्चय केला. तथापि त्यांचे कटाक्ष, त्यांचे नखरे, त्यांचे हसणे, त्यांच्या नाजूक हालचाली ह्या सर्व काही आता त्यांना माहिती असून सुद्धा त्यांना खात्री वाटत नव्हती की ते राजपुत्राला वश करू शकतील की नाही. परंतु पुरोहित उदयनाच्या प्रेरणेमुळे, राजपुत्राच्या कोमल स्वभावामुळे आणि कामवासना यांच्या प्रभावाच्या जाणीमुळे थोड्याच वेळात त्यांचा आत्मविश्वास जागृत झाला. नंतर त्या सौंदर्यवती आपापल्या कामगिरीस लागल्या. हिमालयाच्या अरण्यात हत्तीनीच्या कळपासमवेत हत्ती जसा फिरत असतो तशा त्या उपवनात त्या आपल्या समवेत राजपुत्रास हिंडावयास लावू लागल्या. स्त्रियांच्या समवेत तो राजपुत्र त्या मनोहर उद्यानात सूर्य जसा अप्सरांना घेऊन आपल्या राजोद्यानात फिरावा तसा तो शोभून दिसत होता. त्यापैकी काही जणींनी कोमाकुल होऊन सहज लागलेल्या धक्क्यात त्याला आपल्या भरदार व पीनस स्तनांशी दाबून धरले, तर दुसऱ्यांनी ठेच लागून पडत असल्याचा बहाणा करून त्याला घट्ट आलिंगन दिले व आपले गोंडस हात त्याच्या खांद्यावर लोंबकळत सोडून त्या त्याच्यावर वाकल्या. मद्य पिऊन जिंकल्यासारखे सोंग करणारी दुसरी एक तिचे निळे वस्त्र पुन्हा पुन्हा खाली करत असताना आपली जीभ दाखवीत अशी उभी होती की रात्री चमकणाऱ्या विद्युलतेप्रमाणे ती चटकन नजरेत भरत होती. काही जणी आपल्या सोन्याच्या पैंजणीचा आवाज करत तलम वस्त्रात झाकलेली आपली अंगे त्याला दाखवीत इकडे तिकडे फिरत होत्या. तर दुसरी एक सहज समजू शकेल इतके मधुर गीत गात त्या आत्मसंयमी पुरुषाला कामोत्सुक करण्याचा प्रयत्न करत होती.
अशा प्रकारे प्रेमासक्त झालेल्या या प्रमादाने प्रेमयुद्धाच्या सर्व प्रकारच्या क्लुप्त्यांनी व युक्त्यांनी राजपुत्रावर हल्ला केला. तथापि अशा प्रकारचे आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र म्हणजे गौतम बुद्ध प्रमोदित झाला नाही किंवा हसलाही नाही. त्यांच्या नैसर्गिक अवस्थेत त्या स्त्रियांना पाहून तो राजपुत्र स्थिर व एका मनाने विचार करू लागला की या या सौंदर्यवतीमध्ये अशी कुठल्या गोष्टींची उणीव आहे की त्यांना इतकीही दिसू नये की यौवन हे चंचल आहे, कारण वार्धक्य हे सौंदर्यात जे जे काही आहे ते ते सर्व नष्ट करणारे आहे. अशा प्रकारे या स्तुतिसुमनांचा वर्षाव अनेक महिने व अनेक वर्ष चालला होता, परंतु तो कधीही सफल झाला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे सौंदर्यवतींनी गौतम बुद्धाला भाळवण्याचा आणि त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, अशी होती ही आजची गोष्ट. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.